Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार: पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हीएन, अव्हस्कुलर नेक्रोसिस, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे Doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण: नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क: 8261967624. संगमनेर विधानसभा निवडणुकीचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आमदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या प्रचारार्थ मौजे रायते तसेच वाघापूर, खराडी, देवगाव, जाखुरी, कोळवाडा या ठिकाणी पायी प्रचार करताना राजहंस दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख यांनी मतदारांशी संवाद साधलाय. यावेळी मतदार बंधू भगिनींनी माननीय आमदार बाळासाहेब थोरात यांनाच मतदान करण्याचं आश्वासन दिलंय. कारण यावेळी मतदान करताना माननीय आमदार बाळासाहेब थोरात हे मुख्यमंत्री म्हणूनच मतदान करायचं आहे, अशी भावना मतदारांनी व्यक्त केली आहे. यावेळी चिमुकलीनं रायते इथे मतदार बंधू भगिनींना भेट देत सर्व मतदारांचं लक्ष वेधलं. यावेळी अनेकांना चिमुकलीनं विधानसभा निवडणुकीचे उमेदवार बाळासाहेब थोरात यांनाच मतदान करा असं आवाहन देखील केलं आहे.
नमस्कार, सी 24 तास मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज प्रचार सभा चालू आहे बाळासाहेब थोरातांची.
ग्रामीण भागामध्ये आणि राजहंस दूध संघाचे चेअरमन हे संगमनेर तालुक्याच्या दौऱ्यावर आहे आणि सगळ्या ग्रामीण भागात नागरिकांना प्रचारासाठी प्रत्येकांना भेटत आहे. तर पाहूया काय काय ह्या प्रचारामध्ये नागरिकांचं म्हणणं आहे. दादा, सी 24 तास मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आपण संगमनेर तालुक्यामध्ये रायतवाडी असेल, वाघापूर असेल, खराडी असेल आणि आज कोळवाडा या ठिकाणी नागरिकांना भेट देतात. काय नेमकं त्या मागचे लोकांचा प्रतिसाद मिळत आहे आपल्याला?
सकाळपासून आम्ही महाविकास आघाडीचे आणि काँग्रेस पक्षाचे उमेदवार आमदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या प्रचारार्थाने सकाळपासून पायी फेरी आमची चालू आहे. जवळजवळ 4-5 गावांमध्ये त्या ठिकाणी फेरी झाल्यानंतर आता आम्ही कोळवाड्यामध्ये या ठिकाणी पायी फेरीसाठी आलेलो आहोत. आणि इथं प्रत्येक हाऊस टू हाऊस जाऊन, घर टू घर जाऊन, वस्त्या वाड्यावरती जाऊन आम्ही हा प्रचार पायी पद्धतीने त्या ठिकाणी करतोय. आणि ज्या ज्या वस्तीवर जातोय, ज्या ज्या गावात जातोय तिथं अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद असा आम्हाला त्या ठिकाणी मिळतोय आणि खूप उत्साह या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी बघायला मिळतोय. आणि आमदार बाळासाहेब थोरात साहेबांच्या पाठीशी, काँग्रेस पक्षाच्या पाठीशी आणि महाविकास आघाडीच्या पाठीशी संपूर्ण जनता त्या ठिकाणी खंबीरपणे उभे आहे असं चित्र आम्हाला त्या ठिकाणी दिसतंय.
रायतवाडी या ठिकाणी एक चिमुकली बाळासाहेब थोरातांच्या प्रचारासाठी नागरिकांना संभवत होती की नामदार बाळासाहेब थोरातांना मतदान करा, 2 नंबर हे अनुक्रमांक नंबर आहे, तर यावर काय म्हणणार आहात आपण?
मी तुम्हाला हेच सांगतोय की ज्या पद्धतीने उत्साह तालुक्यामध्ये त्या ठिकाणी आहे, तर लहान मुलं पण त्यापासून बाजूला राहिलेली नाहीत. लहान मुलांच्याही मनात बाळासाहेब थोरात साहेब हेच त्या ठिकाणी आम्हाला बघायला मिळतंय. सकाळी त्याचं उदाहरण आपण त्या ठिकाणी रायत्यामध्ये बघितलेलं आहे.
दादा, काल आम्ही म्हसोबा नगर घुलेवाडी या ठिकाणी भेटलो, काही नागरिकांच्या देवघरात साहेबांचा फोटो दिसला, तर यावर काय म्हणणार आहात आपण?
तर साहेब गेले 40 वर्ष या तालुक्याचं नेतृत्व करतायत. 8 वेळा मोठ्या मताधिक्याने त्यांना सर्व तालुक्यातील जनतेने निवडून दिलंय आणि आता 9व्यांदा साहेब निवडणुकीला उभे आहेत. आणि या 40 वर्षाच्या काळामध्ये साहेबांनी ज्या पद्धतीने लोकांसाठी काम केलेलं आहे, विकास केलाय तालुक्याचा आणि प्रत्येक लोकांशी जो संपर्क ठेवलेला आहे, त्यांच्या प्रत्येक सुखदुःखामध्ये साहेब कायम सहभागी त्या ठिकाणी असतात आणि म्हणून लोक साहेबांना आपल्या कुटुंब प्रमुख मानतात, आपल्या कुटुंबातला प्रमुख म्हणून त्यांना मानतात आणि काही लोकांनी त्यांना त्या लेवलला देखील मानायला सुरुवात केलेली आहे.
निश्चितच आपण दादांची प्रतिक्रिया घेतलेली आहे. अजून इथं नागरिक आहे कोळवाड्याचे, आपण त्यांची प्रतिक्रिया घेणार आहात. काय वाटतंय जे आज प्रचार करताय आपण कोळवाडा या ठिकाणी, तर काय वाटतंय आपल्याला, साहेब कोण निवडून येणार?
बाळासाहेब थोरातांशिवाय इथं पर्यायच नाही. संगमनेर तालुक्यामध्ये विकास कामांचा इथं धडाका होऊन गेलेला आहे. आतापर्यंत 8 टर्म त्यांच्या झाल्यात. 8 टर्म मध्ये त्या माणसाचे पाय जमिनीवर आहेत असा नेता महाराष्ट्रात होणे नाही. आणि भविष्यामध्ये आपण हे मत टाकतोय ते एक मुख्यमंत्र्याला मत टाकतोय हे सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. यंदा गणपतराव देशमुख होऊन गेले, 9 का 10 वेळा ते आमदार झाले, ते 11 वेळा आमदार झाले आणि नंतर बाळासाहेब थोरातच आज एक नंबरला विधानसभेमध्ये 288 सीटामध्ये सगळ्यात सिनियर म्हणून, लीडर म्हणून बाळासाहेब थोरात विधानसभेमध्ये काम करत आहेत, महाराष्ट्रात काम. आज महाराष्ट्रामध्ये त्यांचा झंझावती दौरा पाहता, सगळं सभा पाहता, आज ते स्टार प्रचारक काँग्रेसचे आणि महाविकास आघाडीचे ते स्टार प्रचारक झालेत. आणि येणाऱ्या काल शरद पवार साहेबांनी सुद्धा शिर्डीच्या सभेमध्ये एक वक्तृत्व केलं का पुढचं भविष्यातलं महाराष्ट्राचं कोण धोरा सांभाळेल तर बाळासाहेब थोरात सोडून मला कोणतंही नाव पुढं डोळ्यासमोर दिसत नाही. कृषी मंत्री असताना त्यांनी या महाराष्ट्रासमोर एक कृषी खात्याचं काम काय असतं हे भारताला, महाराष्ट्राला एक आदर्श घालून दिला. आणि त्यावेळेस शरद पवार साहेब हे देशाचे कृषी मंत्री होते आणि बाळासाहेब थोरात हे महाराष्ट्राचे कृषी मंत्री होते. असे आमचे बाळासाहेब थोरात, घराघरात बाळासाहेब थोरात, मना मनात बाळासाहेब थोरात, बाळासाहेब थोराताशिवाय या संगमनेर तालुक्याला, महाराष्ट्राला पर्याय नाही असं आमचं ग्रामीणांचं मतदारांचं मत आहे.
आपण नागरिकांच्या प्रतिक्रिया घेतल्या आहे. घराघरात बाळासाहेब थोरात, मना मनात बाळासाहेब थोरात अशा पद्धतीने प्रतिक्रिया येत आहे. आणि पाहूया येत्या 23 तारखेला कोण बाजी मारणार. शावीश शेख, c 24 taas, Sangamner. नमस्कार, c 24 तास मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. संगमनेर विधानसभा निवडणुकीची धामधूम ही आखरी टप्प्यावर आली आहे आणि राजहंस दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख हे रायते या ठिकाणी प्रचार करीत आहे. त्या निमित्ताने एक छोटीशी चिमुकली ही नामदार बाळासाहेब थोरात यांच्या प्रचारार्थ लोकांना दाखवत आहे की किती नंबरला मतदान करायचं आहे. आज आपण तिची प्रतिक्रिया घेणार आहे. ताई, काय आज तू कशा संदर्भात प्रचार करीत आहे?
पंजाला.
कोणाचा प्रचार करते?
नामदार बाळासाहेबांना. 2.
अच्छा, काय नागरिकांना म्हणते तू, काय सांगते तू?
सर्वांनी पंजाला मतदान करा.
अशा पद्धतीने नागरिकांना चिमुकली ही प्रचारासाठी रस्त्यावर उतरली आहे, नागरिकांची भेट घेत आहे. पाहूया येत्या 23 तारखेला कोण बाजी मारत आहे. शावीश शेख, c 24 taas, Sangamner.
Shavi Shaikh, c 24 taas, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.